आरमोरी गडचिरोली महामार्गावर आज पहाटे भीषण अपघात घडला असून यात चार तरुणांचा मृत्यू झालाय. सदर घटना नागाव जडत जवळ घडली आहे. यावेळी भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं चार तरुणांना चिरडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून आरमोरी गडचिरोली महामार्ग वाहतुकीसाठी काही काळ बंद ठेवण्यात आलाय. ही दुर्घटना इतकी भीषण होती की साखराजवळील रस्त्यावर काही वेळासाठी शोककळा पसरली. अपघातानंतर मृतकाचे देह इतके विद्रूप झाले की ओळख पटवणं कठीण झालंय. याच अपघातात आणखी दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गडचिरोली सामान्य रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता प्रशासनानं तातडीने नागपूर येथील रुग्णालयात हलवण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था केली आहे. पुढील एका तासात जखमींना नागपूरला हलवण्यात येणार आहे. दरम्यान अपघाताच्या ठिकाणी आरमोरी टी पॉईंटवर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून ट्रॅफिक थांबवण्यात आलंय. वाहतुकीस पर्यायी मार्गानं वळवण्यात आलंय. प्रशासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून ट्रक चालकास अटक करण्यात आली आहे का याबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरमोरी गडचिरोली महामार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये चार युवकांचा मृत्यू झाला असून ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी असल्याचं मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. त्यांनी मृत युवकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली असून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं स्पष्ट केलंय. या अपघातात आणखी दोन युवक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्या उपचारासाठी तातडीने विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पुढील उपचारासाठी त्यांना नागपूर येथे हलवण्यात येणार असून त्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आली आहे. येत्या एका तासात त्यांना नागपूरला रवाना करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या एक्स ट्विटर हँडलवरून दिली आहे. राज्य सरकारकडून अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक युवकाच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार असून जखमी झालेल्या युवकांच्या उपचाराचा सर्व खर्च राज्य सरकार उचलणार आहे असेही त्यांनी जाहीर केलंय. या दुःखद घटनेमुळे गडचिरोली जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली असून जिल्हा प्रशासनाकडून सर्व आवश्यक मदत तातडीने पुरवली जात आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या अपघाताची गंभीर दखल घेतली असून संबंधित यंत्रणांना तात्काळ मदत आणि उपचाराची कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. Bureau report, news 7 Marathi, Gadchiroli.